आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस आहे आणि आपण उपस्थित आहोत या ठिकाणी मत्स्योदरी कॅम्पसमध्ये आणि मत्स्योदरी विधी महाविद्यालयात आज संविधान दिवस साजरा केला गेला. त्यासाठी आपल्यासोबत 1, 2 आणि 3 नाही 20 पुस्तकांचे लेखक आणि JS कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक, निवृत्त प्रिन्सिपल प्राचार्य BY Kulkarni sir आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
संविधान 75 वर्ष पूर्ण झाली संविधानाला आणि या 75 वर्षामध्ये भारत एक राहिला. लोकशाहीची थोडी थोडी सुरुवात झालेली आहे, पण ही नुसती सुरुवात झालेली आहे. तिला पूर्ण होण्यासाठी ही संविधान निर्मात्यांना जे अपेक्षित होतं त्याप्रमाणे वर्तन आवश्यक आहे, वागणं आवश्यक आहे, मतदान करणं आवश्यक आहे आणि याच्यामध्ये बरीच कमी आहे असं मला वाटतं. म्हणून संविधान दिनाच्या निमित्तानं ह्या तिन्ही गोष्टी एकसारख्या सुरू झाल्या पाहिजे. आणि मी जसं नेहमीच म्हणत असतो की भारतीय संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही आहे, तर कसं जगावं आणि कशी लोकशाही जिवंत ठेवावी याचं ते पुस्तक आहे आणि म्हणूनच हा दिवस खूप छान आहे.
यांच्यासोबतच आपल्यासोबत विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य तरुण मॅम आहेत, त्यांच्याशी बोलूया.
आजचा दिवस जो आपण संविधान गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो आणि ह्या संविधानामुळेच आपला भारत देश हा एकसंध बांधला गेला. ह्याच संविधानामुळे आपल्याला बंधुता रुजली, ह्याच संविधानामुळे आपली समता रुजली आणि प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य मिळालं आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जगण्याला अर्थ मिळाला. मला असं वाटतं की आज आपल्या सर्वांवरती ह्या संविधानाची मूल्य जपण्याची जबाबदारी काळानुरूप होऊ घातलेली आहे आणि कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आलेली आहे. आजच्या या संविधान गौरव दिनानिमित्त मी सर्व मत्स्योदरी विधी महाविद्यालयातर्फे आणि मत्स्योदरी परिवारातर्फे आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
हे होते BY Kulkarni sir आणि प्राचार्य तरुण मॅम. रेग्युलर अपडेट्ससाठी पाहत राहा DNA Maharashtra news. मी आहे सय्यद निसार, कॅमेरामॅन साजिद पठाण यांच्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.